बेल्हे येथील दर सोमवारी भरणारा आठवडे बाजार सध्या चिखलाच्या साम्राज्यामुळे चर्चेत आहे. पावसाळ्यात बाजारातील सर्व रस्त्यांची अक्षरशः दुर्दशा झाली असून ग्राहकांना भाजीपाला खरेदी करण्यासाठी चिखलातून वाट काढायची कसरत करावी लागत आहे. यामुळे विक्रेत्यांसह ग्राहकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. बाजारातील भाजीपाला विभागात रस्त्यावर पाणी साचून तळ्यांसारखी परिस्थिती निर्माण झाली आहे. यामुळे ग्राहकांना चिखलातून मार्ग काढत जावे लागते. अनेक ठिकाणी रस्त्यांवर मोठमोठे खड्डे पडले असून त्यात पाणी आणि चिखल भरलेला आहे. या बिकट अवस्थेमुळे बाजारपेठेत येणाऱ्या प्रत्येकाला मोठा त्रास सहन करावा लागतो. स्थानिक नागरिकांनी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या बेल्हे उपबाजार आवाराकडे संपूर्ण दुर्लक्ष होत असल्याचा आरोप केला आहे. बाजारात कोणत्याही प्रकारच्या मूलभूत सुविधा दिल्या जात नाहीत. यामुळे पावसाळ्यात ही स्थिती अधिकच बिकट होते. विक्रेते आणि ग्राहक दोघांनीही या समस्येवर त्वरित लक्ष देण्याची आणि रस्त्याचे काँक्रिटीकरण करण्याची मागणी केली आहे.
वर्षानुवर्षे तात्पुरती मलमपट्टी करायची आणि ग्राहकांना, व्यापाऱ्यांना कुठल्याही प्रकारची सुविधा द्यायची.
या मागणीकडे दुर्लक्ष झाल्यास आगामी काळात आंदोलन करण्याचा इशारा स्थानिकांनी दिला आहे. जोपर्यंत रस्ते सुधारले जात नाहीत तोपर्यंत चिखलातूनच खरेदी करावी लागणार आहे की काय, असा प्रश्न उपस्थित झाला आहे. News reporter Sudhakar Saeed, SBP news, Belhe.
काय काय सांगाल तुम्ही? चिखल झाला याच्याबद्दल काय सांगाल?
आम्हाला मुरुम टाकून द्यावा.
मुरुमच टाकून द्यायला पाहिजे का कॉन्क्रीट करून द्यायला पाहिजे?
काँक्रीट करून दिलं तर चांगलंच होईल.
तुमची मागणी काय आहे?
आता काँक्रीट करूनच द्यायला पाहिजे सगळे सगळे पण हे सगळ्या बाजारांनी, आपल्याच बाजारात नाही फक्त.
याचा काय त्रास होतो तुम्हाला?
मग आता लोक येते नाही इथं, गिरायक होत नाही, लोक येते नाही.
नाही, कसं काम बिम करते चांगलं आहे. पण त्याला वाटतं मग चला बुवा व्यवस्थित वाटतं नाही.
काय त्रास होतो याचा?
रामकृष्ण हरी.
हा, रामकृष्ण हरी.
अहो त्रास म्हणजे साल करायचं का, लय गाळा पावसाचा किती त्रास होतोय, पाणी साचत आहे, बसता येत नाही. दोन बाजार झाले, सगळा राडा पावसाचा.
अहो, बिगर चपल मला फार येता येईल इकडे, गाडी इथे लावली, हे चालता येईल बार बाजारात.
काय करायचं आम्ही, कसं बसायचं? याची दखल जरा घेतली पाहिजे ना. कोणी आम्ही नाही तक्रार केली अजून.
तुम्ही त्यांच्याकडे काही तक्रार वगैरे केली का नाही?
आता कशी तक्रार, आता तक्रार तरी काय करायचं त्यांना सांगायचं आपण. दोन बाजार सांगितले, पावतीवाल्याला सांगितले, तुम्ही जरा बाई इथं बघ दखल घ्या आमची, लय गाळ इथं मरणाचा, चालता येत नाही, गिरायकाला चालता येत नाही, बसता येत नाही, काय करायचं?
तुमची तुमची मागणी काय आहे? कॉन्क्रीट करायला पाहिजे?
आमची मागणी हा काँग्रेस, आमची मागणी अशी पाहिजे काँग्रेस करणे व्हावा अशी आमची मागणी, बाकी नाही मागणी.
काँक्रीट झाल्यावर सगळं धुवून जाईल नाही घाण बिन.
हा काँग्रेस झाले म्हणजे चांगलं होईल त्याला.
वर्षानुवर्ष चिखलात बसताय तुम्हाला,
वर्षानुवर्ष अहो लई वर्ष झाले अजून चिखलातच आहे. 10-20 वर्ष आम्ही चिखलातच आहे मला, अजून काही फरक नाही झाला नाही काही.
मग तुम्ही तुम्ही याच्याबद्दल कोणाकडे मागणी केली का नाही परत कधी?
पण अजून कोणती मागणी केलीच नाही आम्ही, अजून मागणी केलीच नाही आम्ही कोणत्या मागणी.